मी एका ऑफिसमध्ये काम करत होतो. काम करून भरपूर दिवस झाले होते. पण एक दिवस बॉस आला आणि मला म्हणाला, मी तुझे ट्रान्सफर मी दुसरीकडे करत आहे. मी त्यावेळेस काहीच बोललो नाही. नंतर घरी आलो आणि विचार केला, कारण जिथे माझे ट्रान्सफर होणार होते ते दूर होते आणि काही अडचणी पण होत्या, म्हणून मला तिथे जायचे नव्हते. मी बॉसला विनंती केली, परंतु बॉस ऐकायला तयार नव्हते. शेवटी मी त्या जॉबवर रिझाईन दिला आणि इकडे तिकडे जॉब शोधू लागलो. काही दिवसांनी माझ्या मित्राने मला सांगितलं, आमच्या कंपनीत वेकन्सी निघणार आहे, तू काही दिवस माझ्याकडे राहा आणि बघ तुला जमते काय. मी पण ठीक आहे म्हणून घरी सर्वांना सांगून दिले आणि काही दिवसानंतर मित्राकडे निघालो. मित्रांनी जो मला पत्ता दिला होता त्या पत्त्यावर पोहोचलो. दाराची बेल वाजवली तर एका स्त्रीने दार उघडले. ती कदाचित त्याच्या घरची कामवाली असावी, पण ती पाहायला चांगले होती आणि तिच्या पाहण्यावरून वाटत नव्हते ती काम करत असेल. मला पाहताच म्हणाली, तुम्ही आकाश का? मी हो म्हणालो. तर म्हणाली, जाताना मला साहेब सांगून गेले होते तुम्ही येणार आहेत म्हणून. मी आतमध्ये आलो आणि बसलो. तिथे मला पाणी आणून दिले आणि म्हणाली, चहा घेणार का? मी हो म्हणालो आणि तिला म्हणालो, पण थोडी साखर जास्त पाहिजे, कारण मला थोडा गोड चहा आवडतो. मग तिथे चहा आणून दिला आणि मी चहा घेतला. काही वेळाने ती आपली कामे करून निघून गेली. जाताना मला म्हणाली, मी तुमच्यासाठी स्वयंपाक बनवला आहे. मी पण हो म्हणून मान हलवली. नंतर मी जेवण करून आराम केला. संध्याकाळी माझा मित्र आला. त्यांनी मला जॉबबद्दल सांगितले आणि म्हणाला, थांब काही दिवस. म्हणाला, माझे बॉस बाहेर गेले आहे, काही दिवसांनी येतील, तेव्हा तुझा इंटरव्ह्यू होईल. मी त्याला ठीक आहे बोललो. आता मला फक्त त्याच्या फ्लॅटवर राहणे होते. मी थोडाफार बाहेर जात होतो आणि दिवसभर घरीच राहत होता. ती यायची आणि आपली कामे करायची आणि निघून जायची. मी जास्त बोलत नव्हतो आणि ती पण माझ्यासोबत जास्त बोलत नव्हती, फक्त काम असेल तेव्हाच. पण मला आता जास्त बोर होत होते आणि मोबाईल पण किती वेळ बघणार आहे. तसेच त्याच्या फ्लॅटमध्ये टीव्ही पण नव्हती, त्यामुळे तर अजूनच बोर व्हायचे. म्हणून मी तिच्यासोबत बोलायला सुरुवात केली. एकदा ती किचनमध्ये काम करीत होती. मी गेलो आणि तिला विचारले, एवढे दिवस झाले मी इथे आलो आहे, पण मला तुमचे नाव नाही माहीत. तर ती म्हणाली, माझे नाव ललिता आहे. मग तिला म्हणालो, छान नाव आहे तुमचे. तर ती हसली. मी पण तिला आपले नाव सांगितले, माझे नाव सागर आहे म्हणून.
आणि तिला विचारले, केव्हापासून काम करता? तर म्हणाली, साहेब इथे आले त्याच्या काही दिवसांनी मी बाजूमध्ये काम करत होते, तेव्हा मला कळले की इथे कामसाठी बाई पाहिजे म्हणून तेव्हापासून करते. मी अजून विचारले, अजून कुठे कुठे काम करता, घरी कोण कोण असते? तर म्हणाली, मी इथे आणि बाजूच्या फ्लॅटमध्ये काम करते. माझ्या घरी मी, माझे सासू सासरे, मला एक 7 वर्षाचा मुलगा आणि माझा नवरा. मी म्हणालो, तुमचा नवरा काय करतो? तर म्हणाली, काही नाही, घरीच असतो. त्याला एका बिमारीने घेरले आहे. अगोदर काम करायचा, पण जेव्हापासून त्यांची प्रकृती बिघडली तेव्हापासून तो घरीच असतो. कधी लागलं तरच कामाला जातो, पण आता त्याच्याने अगोदर सारखे काम होत नाही. तिला म्हटलं की तुमच्याकडे बघून वाटत नाही तुम्ही हे काम करत असणार. तर ती म्हणाली, साहेब काय करणार, करावं लागते पोटासाठी. मी पण म्हणालो, बरोबर आहे तुमचं, बघा ना, मी पण इकडे आलो आहे तर कामासाठीच ना, म्हणजेच पोटासाठीच. आता मी दररोज तिच्याशी बोलायचो आणि ती आली की तिला सांगितलं होत, तू अगोदर चहा बनवायचा, नंतर आपले कामे करायची. ती आली की छान गोड चहा बनवायची आणि एकदा मला म्हणाली, साहेब तुमच्यामुळे मला गोड चहा प्यायचे सवय झाली आहे. मी असंच तिला गमतीने म्हणालो, तू पण गोड दिसते ना. तर ती लाजल्यासारखी झाली आणि म्हणाली, साहेब तुम्ही पण ना. मी म्हणालो, खरंच? तर ती हसली आणि किचनमध्ये कामाला गेली. आता आमच्यामध्ये हे थोडेफार विनोद सुरू असायचे आणि तिच्याबद्दलचे विचार माझ्या मनात बसू लागले होते. ती पण आता माझ्यासोबत मनमोकळा मनाने बोलायची. कधी कधी मी तिला माझ्यासोबत जेवण करायला पण लावायचो. आधी ती नाही म्हणत होती, पण आता आमचे बोलणे तसेच एकमेकांनाची चांगल्या प्रकारे ओळख झाल्यावर ती माझ्यासोबत जेवण पण करायची. माझी नजर कधी कधी तिच्याकडे पडायची आणि तिची पण नजर कधी कधी माझ्याकडे राहायचे. तेव्हा तिला पण समजले होते की काय सुरू आहे माझ्या मनात म्हणून, पण ती काही बोलायची नाही. आता हळूहळू आम्ही थोडे जुळू लागलो होतो आणि एक दिवस माझा मित्र म्हणाला, तुला उद्या सकाळी ऑफिसमध्ये बोलवले आहे. तर मी सकाळी फ्रेश होऊन छान कपडे नेसून जात होतो. तर ती आली आणि मला म्हणाली, साहेब कुठे चालले आहे नटून थटून? मी म्हणालो, मी इंटरव्ह्यूसाठी जात आहे. तर म्हणाली, हो जा, तुम्ही आज इंटरव्ह्यू पास करणार आहे. मला हे ऐकून फार आनंद झाला. मी जाताना म्हणालो, तुझे बोलणे बरोबर झाले पाहिजे. तर म्हणाली, होईलच. आणि मी इंटरव्ह्यूसाठी गेलो. इंटरव्ह्यू पार पडला आणि मला बसायला सांगितले. मी तिथे बसून होतो. काही वेळाने एक कर्मचारी आला आणि माझ्या हातात एक लेटर दिले.
आणि वाचतो तर ते लेटर माझ्या जॉईनिंगचे होते. मला ते वाचून फार आनंद झाला आणि मी फार खुश होतो. तेव्हाच घरी फोन केला आणि कळवले, मला जॉब लागली आहे. घरचे पण आनंदित झाले आणि मी मिठाई घेऊन आपल्या फ्लॅटवर आलो. त्यावेळेस घरी कोण नव्हते. त्या दिवशी मित्राने पण माझे अभिनंदन केले. सकाळी उठल्यावर ती आली तर मी झोपूनच होतो. माझा मित्र केव्हा निघून गेला मला माहीतच नाही. नंतर मी उठलो आणि फ्रेश झालो. ती आपले कामे करत होती. मी मिठाई घेऊन तिच्याकडे गेलो आणि तिला डायरेक्ट मिठाई खाऊ घातली आणि तिला म्हणालो, जशी तू गोड दिसतेच तशी बोलते पण. काल मला नोकरी लागली आणि तू बोलली ते खरे झाले. आणि म्हणालो, खरंच तू खूप छान आहे. ती पण हसली आणि तिला पण खुशी झाली होती. पण आता ती आणि मी खूप चांगल्या प्रकारे बोलत होतो आणि आमचे मन जुळू लागले होते. आता आमच्या गमती पण वाढल्या होत्या आणि त्या गमतीमध्ये आमच्या स्पर्श पण व्हायचा, पण कोणालाच काही वाटायचं नाही. तसेच दिवसेंदिवस निघून जात होते. आता मला काही दिवसांनी जॉब जॉईन करायचे होते. आता तर ती बोलताना जवळ येऊन बसायची आणि गप्पा गोष्टी करायची. मला पण फार छान वाटत होते. आणि एक दिवस मी आपल्या खोलीत लेटून होतो. ती आली आणि बसली. ती म्हणाली, साहेब जेवण नाही करत का? मी म्हणालो, करतो ना. आणि तिच्या सोबत बोलू लागलो. मी तिला म्हणालो, तुझ्यासोबत बोलता बोलता कसे काय दिवस गेले समजले नाही. आणि तिच्याकडे बघू लागलो. ती पण माझ्याकडे बघत होती आणि आम्ही आता त्या आनंदाच्या युगात जात होतो. मला तर फार आनंद होत होता. एक तर नोकरीच्या आणि वरून हा दुसरा. तसेच तिला पण अत्यंत आनंद होऊ लागला होता आणि तो तिच्या चेहऱ्यावरून दिसत होता. आम्ही त्या गोष्टीचा फार चांगल्या प्रकारे आनंद घेऊ लागलो होतो. शरीरात सर्वत्र आग पसरली होती आणि आम्ही एकमेकांना प्रतिसाद देत होतो आणि काही वेळाने तो प्रतिसाद थांबला. नंतर आम्ही जेवण केले. आता तर आम्ही फार चांगल्या प्रकारे बोलतो. मला आता माझा जॉब पण लागला होता आणि तिची आणि माझी जास्त वेळ भेट होत नव्हती. जेव्हा भेट व्हायची तेव्हा आम्ही आपला आनंद व्यक्त करत होतो. असे दिवस जात होते. माझा पहिला पगार आला तेव्हा मी तिला काही पैसे पण दिले. ती नाही म्हणत होती, पण मी म्हणालो, राहू दे, तुझ्या कामात येतील. आता आम्ही फार चांगल्या प्रकारे बोलतो आणि नेहमी मी मदत करत असतो. तसेच आता सर्व सुरळीत सुरू आहे. अशा अनेक गोष्टींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.